च्या प्रथा आणि परंपरा या नेहमी आपण सगळ्यांनी पाळलेल्या आहेत आणि म्हणून परवा आपल्याला आपले अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की राष्ट्रीय पातळीवरही आपल्या विधिमंडळाच्या कामकाजाचं कौतुक केलं जाते. आपल्या राज्याच्या एका मंत्री महोदयांचा राजीनामा झालेला आहे असं आम्ही ऐकतोय अध्यक्ष महाराज, पण अजूनपर्यंत सभागृहामध्ये आम्हाला सरकारच्या वतीनं या पद्धतीचं कुठलंही अवगत केलं गेलेलं नाही. बाहेर घोषणा झाली अध्यक्ष महाराज, हा एक प्रकारचा सभागृहाचा अवमान करण्याचं काम या ठिकाणी होते अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, सरकारने स्पष्ट केलं पाहिजे की मंत्री महोदयाचा Dhananjay Munde यांचा राजीनामा झाला आहे का, हे आम्हाला सभागृहात अवगत केलं पाहिजे, ही मागणी आमची आहे अध्यक्ष महाराज. आणि दुसरं अध्यक्ष महाराज,
अध्यक्ष महोदय, याच्यावर रुलिंग द्या. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, याच्यावर रुलिंग द्या की सभागृहाचे अधिकार काय आहेत, काय अधिकार आहेत?
दुसरा दुसरा माझा पॉइंट ऑफ
सभागृहाला माहितीच नाही काय चालू आहे.
सभागृहात अशा प्रकारचं नोटिफिकेशन देण्याची पद्धत नाही, अशी प्रथा नाही.
काय
स्वतंत्र नोटिफिकेशन काढण्यात येईल.
नाही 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 आपण आपण पुस्तक वाचा. ओ काय सांगितलं तुम्ही त्यांना? ओ चुकीचं रेकॉर्डवर येत आहे ना.
म्हणजे सभागृहाचा आहे सन्मान, इज्जत, बेइज्जत काय नाही काय?
सभागृहात
आपल्याला तालिका तालिकेवर बसलेले जे अधिकारी आहेत ते चुकीची माहिती देत आहेत. सभागृहाच्या मंत्रिमंडळातील सदस्यांचा राजीनामा झाला हा बाहेर जाहीर करण्यात आला, ज्याची माहिती सभागृहात देण्याची आवश्यकता आहे ती अद्यापपर्यंत दिली नाही. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सभागृहात जाहीर झाल्यानंतर मग प्रेसला सांगण्यात येतं. स्वतः मंत्री महोदयांनी सांगितलं तर समजू शकतो, पण मुख्यमंत्री बाहेर प्रेसच्या समोर जातात आणि सांगतात की त्यांचा राजीनामा झालाय, ज्याची माहिती आणि त्यांना आम्ही तो राजीनामा स्वीकारलाय व त्यांना पदमुक्त केलेला आहे, असं जे वाक्य आहे याचा अर्थ ते इथं सांगायला पाहिजे होतं. त्यामुळे सभागृहाचा अवमान होतो आणि अवमान झाला तरी तालिकेवरचे अधिकारी तुम्हाला चुकीची माहिती देत आहेत, अशी प्रथा नाही किंवा काही नाही. अध्यक्ष महोदय, चुकीच्या चुकीचे पांडे, चुकीचे नियम, चुकीच्या व्यवस्था या सभागृहात तयार व्हायला लागल्या आहेत. मग मग मंत्री महोदयांचा परिचय देण्याची आवश्यकता नाही.
रुलिंग दिलंय ना मी, अशा प्रकारची सभागृहाची प्रथा नाही आणि त्याच्यामुळे याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे. आपल्याला जर सभागृहाची प्रथा नाही आहे तरी देखील तरी देखील तपासून आम्ही रुलिंग देतो. चला, आपण जे का चला पुढे कामकाज पुढे घ्या, पुढे घ्या. आता आपल्याला सांगितलेलं आहे की रुलिंग देतो म्हणून, तरी देखील आपण तेच विचारत आहात. चला पुढचं घ्या. लोणीकर, तुमचं काय?
अध्यक्ष महोदय.